शंभर टक्का सांगतो, व्हिडिओवर आता तुम्ही क्लिक करून मला पाहत असाल, पण मला पाहण्या अगोदर सर्वात आधी हे समजून घ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेमके बघायस काय मिळणार आहे. तर मग बघा, ग्रामसेवक आणि तलाठी यांच्यामध्ये नेमके फरक काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर ग्रामसेवक आणि तलाठी हे एकापेक्षा जास्त गावांसाठी जबाबदार असतात का, का फक्त एकाच गावासाठी जबाबदार असतात, हे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सरपंच, ग्रामसेवक आणि तलाठी यांच्यामधून कोण मोस्ट पॉवरफुल आहे हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर गावातील विकास कामांवर आणि सरकारी योजनांवरील भ्रष्टाचार किंवा चुका आढळल्यास माहिती अधिकार जर दाखल केला तर कोण जबाबदार असू शकतो हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. जर या प्रश्नांचे उत्तर तुमच्या लाईफमध्ये जर व्हॅल्यू ऍड करत असतील तर व्हिडिओ नक्कीच पूर्णपणे बघा. छोटीशी व्हिडिओ आहे, Battle Comparison आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, ग्रामसेवक आणि तलाठी यांच्यातील फरक काय आहे? सर्वात पहिले गोष्ट करूया तलाठीची. तलाठी ऍक्च्युअल मध्ये कोण असतो? तर मग बघा, तलाठी हा राज्य सरकारच्या विभागाच्या अंतर्गत काम करत असतो. तर मग तलाठीचे मुख्य काम म्हणजे जमिनीची नोंदणी ठेवणे, जमिनीच्या महसूल वसूल करणे आणि जमिनीची महसूल संबंधित माहिती पुरवणे. उदाहरणार्थ तुम्हाला जर तुमच्या स्वतःच्या जमिनीचा जर सात बारा उतारा जर पाहिजे असेल तर मग ते तलाठ्याकडेच तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर ग्रामसेवकची जर गोष्ट केली तर ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीच्या अंतर्गत ग्राम विकास विभागात कर्मचारी असतो. कोण? ग्रामसेवक. ग्रामसेवक गावातील सरकारी योजनांची अंमलबजावणी करतो, ग्रामसभेचे नियोजन करतो आणि गावाच्या विकास कामांवर लक्ष ठेवतो. उदाहरणार्थ गावातील शौचालय बांधण्याची योजना, त्यानंतर मग जलसंवर्धन योजना यांसारखे जे काही मोठे प्रकल्प असतात, ज्या काही योजना असतात त्यांना अंमलबजावणी करण्याचे काम हे ग्रामसेवकच्या अंतर्गत येतात. एकदम सोप्या पद्धतीने जर समजायला गेले तर मग ग्रामसेवक हा गावाच्या विकास कामांसाठी काम करतो, जबाबदार असतो. तर तलाठी हा गावातील जमिनींसाठी, जमिनीतील जे काही व्यवहार आहेत त्यांच्यासाठी ग्रामसेवक हा जबाबदार असतो, सॉरी तलाठी जबाबदार असतो. प्रश्न दुसरा, ग्रामसेवक आणि तलाठी हे एकापेक्षा जास्त गावांसाठी जबाबदार असतात का, का फक्त एकाच गावासाठी जबाबदार असतात? तर मग सर्वात पहिले तलाठीची जर गोष्ट केली तर मग तलाठी एका हद्दीत काम करतो, ज्यामध्ये तीन किंवा चार गावे सुद्धा येऊ शकतात येऊ शकतात. यामध्ये त्या भागातील सर्व जमिनींची नोंदणी त्याला ठेवावीच लागते. हो, तसेच ग्रामसेवकची जर गोष्ट केली तर मग ग्रामसेवक काही वेळा एकाच गावासाठी किंवा एकच ग्रामपंचायतसाठी काम करतो. पण जर ग्रामपंचायत मोठी नसेल तर मग त्याला जवळच्या इतर लहान गावांसाठीही जबाबदारी दिली जाते. हो. प्रश्न तिसरा, सरपंच, ग्रामसेवक आणि तलाठी यांच्यामध्ये कोण पॉवरफुल आहे? सर्वात पहिले सरपंचची जर गोष्ट केली तर सरपंच हा ग्रामपंचायतीतील निवडून आलेला प्रमुख असतो. त्याच्याकडे गावातील लोकांचे प्रश्न मांडण्याचे आणि निर्णय घेण्याची ताकद असते.
पण त्याच्या सगळ्या निर्णयांवर सरकारी अधिकारी म्हणजेच gramsevak आणि talathi हे लक्ष ठेवतात. तसेच ग्रामसेवकची जर गोष्ट केली तर gramsevak हा सरकारी कर्मचारी असल्याने त्याला सरकारी योजना आणि विकास कामांवर नियंत्रण ठेवावे लागते. यामध्ये ग्रामसेवकची पॉवर सुद्धा सरपंचपेक्षा अधिक असते. जर सरपंचला गावामध्ये जर काही विकास करायचे असेल तर मग त्याला ग्रामसेवकचा सल्ला घ्यावा लागतो. तसेच तलाठीची जर गोष्ट केली तर talathi हा महसूल विभागाशी जोडलेला असल्याने जमिनीचे व्यवहार आणि कर वसुली यामध्ये त्याची भूमिका ठरवलेली असते. आता एकदम सोप्या पद्धतीने जर समजायला गेले तर मग बघा, सरपंच हा राजकीय दृष्टिकोनाने अधिक प्रभावी मानला जातो मानला जातो पण कायदेशीर आणि प्रशासनाच्या कामांमध्ये जर प्रभाव जर बघायला गेले तर मग या ठिकाणी gramsevak आणि talathi यांचाच मोठा प्रभाव पडतो. हो, प्रश्न चौथा, गावातील विकास कामांवर आणि सरकारी योजनांवरील भ्रष्टाचार किंवा चुका आढळल्यास माहिती अधिकार दाखल केल्यावर जबाबदार कोण असेल? तर मग बघा, याचे एकदम सिंपल से आन्सर आहे. तर मग गावातील विकास कामांमध्ये जर चुका आढळल्या, विकास कामांवरील ज्या काही निधी आहेत त्यांच्यामध्ये जर चुकीची मांडणी जर केली गेलेली असेल तर मग याला जबाबदार gramsevak आहे. याला आपण जबाबदार धरू शकतो, शंभर टक्का धरू शकतो. आणि जर गावातील महसुलीशी रिलेटेड जर काही चुका आढळल्या, जर जमिनीशी रिलेटेड काही चुकीची मांडणी जर केली गेलेली असेल तर मग त्यासाठी आपण तलाठीला जबाबदार धरू शकतो. त्याच नंतर आपण जर सरपंचवर जर आर टी I दाखल केला तर मग काही वेळेस काही वेळेस सांगतोय हा, काही वेळेस सरपंच यांसारख्या प्रश्नांची उत्तर देण्यास बाध्य नाही, कारण तो प्रशासकीय अधिकारी नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, प्रशासकीय अधिकारी नाही. प्रशासकीय अधिकारी कोण कोण? gramsevak आणि talathi हे दोन्हीही प्रशासकीय अधिकारी आहेत. म्हणून जे पण विकास कामांशी रिलेटेड जे पण चुका घडल्या, ज्या पण महसुलीशी रिलेटेड चुका घडल्या, याला जबाबदार दोनच व्यक्ती असतात. कोण? gramsevak आणि talathi. तर मग तुम्ही जर गावावर, गावातील विकास कामांवर जर तुम्ही आर टी I दाखल केला तर मग या दोन व्यक्ती जबाबदार धरू शकतात. तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्यास हे दोन व्यक्ती बाध्य आहेत. हो, शंभर टक्का बाध्य आहेत. तर मग तुम्हाला I hope की आता समजून गेलेले असेल की gramsevak आणि talathi ॲक्च्युअल मध्ये काय आहेत, यांचे रोल्स आणि रिस्पॉन्सिबिलिटी ॲक्च्युअल मध्ये काय आहे. तर मग तुम्हाला जर जिल्हा लेवलवर जर तुम्हाला आर टी I दाखल करायची असेल मग त्याच्याशी रिलेटेड पीडीएफ खाली डिस्क्रिप्शन मध्ये सेंड केलेली आहे, म्हणजे टाकलेली आहे. आणि तुम्हाला जर ग्रामीण म्हणजे गावात जर तुम्हाला जर आर टी I दाखल करायचे असेल तर मग तुम्ही ग्रामसेवकवर कशा प्रकारे आर टी I दाखल करून तुमच्या प्रश्नांची उत्तरे मागू शकतात त्याच्याशी रिलेटेड डेमो लेटर मी या ठिकाणी तयार केलेले आहे. तर मग तुम्ही चेकआउट नक्कीच करू शकतात पीडीएफ. आणि तुम्हाला जर पुढे कोणत्या नवीन टॉपिकवर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मग त्याच्याशी रिलेटेड नक्कीच कमेंट करा, त्याच्यावर रिसर्च करून पुढे लगेच व्हिडिओ बनवण्याचे मी ट्राय करणार आहे. चला तर मग भेटूया अजून पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अजून चांगल्या नवीन टॉपिक विषयी. चला तर मग तोपर्यंत गुड बाय, जय हिंद अँड जय भारत.